बांगलादेशवर सैनिकी कारवाई झालीच पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. बांगलादेशवर सैनिकी कारवाई, बांगलादेशवर सैनिकी कारवाई.
71 का पुनर्वास करो, 71 का पुनर्वास, 71 का फिर से वापस वो कार्यक्रम होने को ही होना,
होने को ही होना.
बांग्लादेश में हिंदुओं पे अत्याचार रोकने को होना,
रोकने को होना.
चला आता.
हे जी सभा घेतली त्या सभेमध्ये त्यांनी कोणाही बद्दल बोलो, कारण ती हिंदूची आस्था आहे. एखादा माणूस जर कावड काढत असेल तर त्याचा गुन्हा नाही आणि तो जर राजकीय असेल म्हणून त्याच्या विरोधात भगवान शंकराचं नाव घेऊन कावडले जाशील तर तुझ्या ढुंगणात शंकरजी त्रिशूल खुपसीन, ह्या पद्धतीनं जे बोलणं आहे हे अतिशय चुकीचं आहे. आणि बच्चू कडू जर एवढी ताकद असेल तर बच्चू कडून दुसऱ्या धर्माच्या देवाचं एखाद्याचं नाव घेऊन ह्या पद्धतीनं बोलून दाखवा. हा समस्त हिंदू बांधवांचा आणि शिवभक्तांचा अपमान आहे. त्यांनी याविषयी माफी मागावी आणि प्रशासनाला नम्र विनंती आहे की त्यांच्यावर कठोर कारवाई करावी.
2-3 दिवसापासून बांगलादेशची राजकीय स्थिती भल्ली तप्तळी झाली राजा. त्या ठिकाणच्या ज्या शेख हसीना यांना राजीनामा जसा दिला तसा राजकीय त्या ठिकाणी मोठा विद्रोह झाल्याच्यानं त्या ठिकाणच्या हिंदू लोकांची कंडिशन लयच वज्जर झाली. ते घराघरात जाऊन त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार, त्याचे व्हिडिओ पाहिले मी तिथच्या लोकांचे. हॅपी इंडेक्समध्ये म्हटलं बांगलादेश भारतापेक्षा वर आहे आणि त्या ठिकाणी राजे कोंबड्यान बकऱ्यान टेबल खुर्च्या घेऊन त्या ठिकाणचे आंदोलन करते गेले. त्या ठिकाणच्या होत असणाऱ्या हिंदू समाजावर जो अत्याचार होणार त्यासाठी भारतीय जनता पार्टी अचल भल्ली आक्रमक झाली आहे. तर माझ्यासोबत डॉक्टर उबाळ सर आहेत. सर, काय मागणं आहे बस तहसीलदार साहेबाला सांगा ना जरा सर.
गेल्या 3-4 दिवसापासून आपण टीव्हीवर पाहतो आहे की बांगलादेशात तिथली जी राजकीय परिस्थिती आहे ती अतिशय अस्थिर झाली आहे. खरं म्हणजे त्या परिस्थितीशी तिथल्या हिंदूंचा काहीही संबंध नसताना तिथल्या हिंदूंची घरे जाळणे, लुटपाट करणे, तिथले मंदिरं उद्ध्वस्त करणे हे अतिशय चुकीचं काम तिथे चाललं आहे. म्हणून आमची केंद्र सरकारला या आपल्या माध्यमातून विनंती आहे की जसं इस्रायलमध्ये कायदा आहे की यहुदीला कुठे अन्याय झाला कुठल्याही देशात तर त्याच्यावर सैनिकी कारवाई होते, तसाच कायदा या देशात बनून बांगलादेशावर सुद्धा सैनिकी कारवाई झाली पाहिजे.
तर डॉक्टर साहेबांचं असं म्हणणं आहे की त्या देशावरही सैनिकी कारवाई व्हायला पाहिजे. मध्यंतरी NRC आलं अभय दादा, ते NRCचा आणि आता जो घटनाक्रम झाला याचा काही समन्वय येऊ शकते का? कारण जवळपास 1-1.5 कोटी लोक आहेत म्हणजे त्या ठिकाणी बांगलादेशात.
4 दिवसापासून बांगलादेशमध्ये जी परिस्थिती आहे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि त्या परिस्थितीत नेमकं हिंदूंना टार्गेट करून 400 हिंदूंचे घरं जाळण्यात आले. इस्कॉन मंदिर असो किंवा महाकालीचं मंदिर असो, ते तोडण्यात आलं. अशा परिस्थितीत भारताच्या सन्मान्य पंतप्रधानांनी एक ठोस भूमिका घ्यायला पाहिजे आणि डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे इस्रायलच्या धर्तीवर इथं कायदे बनवायला पाहिजे. भारतातला हिंदू नागरिक किंवा इतर शीख, बौद्ध, जैन ह्या सर्व जे इथचे मूल भारतीय आहेत आणि सगळेच जे भारतातले नागरिक आहे त्यांच्यावर कोण्याही देशात जर अन्याय झाला तर त्या देशाला भारताचा दुश्मन बनवून समजून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि दुसरा विषय, आपल्या देशात जे सेक्युलरवादी जे लोक आहेत, हा, जे लांडगे आहेत, त्या लांडग्यापैकी आज एक लांडगा ओरडला आहे सलमान खुर्शीद नावाचा.
किडे किडे वय वय करतात त्याचे.
त्यांनी असाच वक्तव्य केलं आहे की भारत में भी ऐसी परिस्थिती आ सकती. शंका अशी आहे की भारतात अशी परिस्थिती आणण्याचं काही माओवाद्याचं म्हणा किंवा काही कम्युनिस्टांचं म्हणा किंवा काही काँग्रेसींचं काही षडयंत्र आहे का? असू शकते, कारण सलमान खुर्शीद तसेच बोललेले नाहीत. मी एवढीच या इथून विनंती करू इच्छितो की लोकांनी सुद्धा या बांगलादेशात हिंदूंना झालेल्या आंदोलनाला एक जन आंदोलन बनवावं आणि या देशातल्या नागरिकाला बाहेरी सुरक्षा देण्याकरता सरकारवर दडपण.
तर याचं असं म्हणणं आहे की अशा प्रकारचा कायदा करा की त्या कायद्याच्या माध्यमातून भारताच्या बाहेर जे हिंदू आहेत, 1947 साली भारत आणि पाकिस्तानची फाळणी धर्माच्या आधारावर झाली. पत्रकार आहे, आपण बोलू शकतो. गोपाल भाऊ आहेत. गोपाल भाऊ, सांगा एकूण परिस्थितीचा काय आढावा आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण प्रकरणाबद्दल कोणती भूमिका आहे? समोर आहे तुमच्या.
गेल्या काही दिवसापासून बांगलादेशमध्ये असणाऱ्या हिंदूंवर जे अनन्य अत्याचार त्या ठिकाणी होत आहे ते अत्याचार ताबडतोब थांबवले गेले पाहिजे आणि त्यांना बांगलादेशातूनच नव्हे तर भारतातून सुद्धा प्रोटेक्शन मिळालं पाहिजे आणि यानंतर एकही हिंदूंवर अत्याचार अन्याय होणार नाही याची खबरदारी भारतीय सरकारने, भारत सरकारने घेतली पाहिजे. याकरिताचं हे आज निवेदन तहसीलदारांमार्फत आम्ही केंद्र सरकारला पाठवलेलं आहे. आणि सोबतच काल परवा आमदार बच्चू कडू यांनी हिंगोली या ठिकाणी भाषण देताना आपल्या हिंदू धर्मीय लोकांच्या आणि महादेव भक्त शिवभक्तांच्या भावना दुखावेल अशा पद्धतीचं अत्यंत निंदनीय वक्तव्य त्या ठिकाणी केलं. म्हणजे त्यांनी असं म्हटलं की उचलली कावड आणि निघाला महादेवाला आणि महादेव त्रिशूळ घातल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं नीच वक्तव्य बच्चू कडूंनी या ठिकाणी केलं. आणि त्यांचं नेहमीचंच आहे, मुस्लिम लोकांचं मतांचं लांगून चालन करण्याकरिता, त्यांना खुश करण्याकरिता हिंदू धर्मांवर वारंवार ते या ठिकाणी टीका करतात. या त्यांच्या या सर्व गोष्टीचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. आणि यानंतर बच्चू कडूंनी जर अशाच पद्धतीनं हिंदू धर्मातल्या लोकांच्या भावना भडकवण्याचा प्रयत्न जर केला तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांच्या रिकाम्या जागी टाकल्याशिवाय सर्व लोक या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही, हा त्यांना निर्वाणीचा इशारा आहे.
भारतीय जनता पार्टीनं आज बांगलादेशात जे राजकीय स्थिती उद्भवली त्याच्या निषेधार्थ त्या ठिकाणच्या स्थानिक हिंदूवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत. मी सकूनच व्हिडिओ पाहिला, बांगलादेशचा एक क्रिकेटपटू असणार लिटन दास यानं पूर्ण आयुष्य बांगलादेश क्रिकेटमध्ये घातलं आणि देशाचं प्रतिनिधित्व करून बांगलादेशासाठी चांगला क्रिकेट केला, त्याचं घर जाळून टाकण्यात आलं. भरपूर काही घटना आहेत. याशिवाय अजून एक दुसरी घटना पाहिली की त्या ठिकाणचं असणारं इस्कॉन मंदिर कोविडच्या काळात त्या ठिकाणी जवळपास 5-6 महिने जेवायची व्यवस्था होती, ते इस्कॉन मंदिर संपूर्ण तोडण्यात आलं. अशा प्रकारचे प्रसार माध्यमावर आलेले व्हिडिओ आणि त्या ठिकाणच्या स्थानिक हिंदू असणारा अत्याचार, मध्यंतरी मोठा काळ खराब आहे. तर भारतीय जनता पार्टीचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणच्या हिंदूले भारतात शरण द्या आणि त्याला सुरक्षित करावं किंवा त्याच्यावर लष्करी कारवाई करून चांगला बांगलादेशले धडा शिकवा, अशा प्रकारची मागणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आजच्या आंदोलनातून करत आहेत.